नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. आत्ता सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही आता निघालो चहा पाणी वगैरे करून ऊस तोडण्यासाठी. आता फळाच्या जवळ आलो आहे मी. माझ्या पाठीमागं पाहू शकता ही नदी आहे, खूप मोठी नदी आहे. हिचं नाव काय आहे हे मला तेवढं माहिती नाही. हे कर्नाटकमधील शिवणी हे गाव आहे आणि म्हणजे कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे. त्या नदीच्या पलीकड जे दिसायले ते महाराष्ट्र आहे आणि तिथून अलीकड इकडं हे कर्नाटक आहे. तर मंडळी, ऊस खूप चांगला आहे. 8005 ऊसाची जात आहे. 2-3 घंटे तोडलं की गाडीचा लोड व्हायला लागला आहे. तर टोळीपासून जवळपास अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर हा फड आहे. तर आता आलो मी फडाच्या जवळच. आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला थोडे स्किप करू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा ब्लॉग हा इथून स्टार्ट होत आहे. चला तर मग सुरू करूया. तर हे फडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, पाऊलवाट. पाहू शकता. तुम्हाला मी नदी दाखवतो थोडी. हे पाहू शकता, ही नदी आहे आणि सकाळी सकाळी हिच्यातून वाफा निघाल्यात ह्या नदीतून. खूप थंडी वाजली इकडे, नदी असल्यामुळं खूप गारवा पडलाय.
मी देणार कडे आज देतो त्याच्याकडे. वाट नसलेली पाहिजे.
आणि तर जाऊन आणून लावून लावून आणायची जाऊन.
नाही तर काय, कोणी बी घेऊन गेले की तुला बरं होतं की लावा. आता आमच्या पैसे तीन पैसे, एक दिलं, दोन राहिले. उद्याच्या खेपला गेलं, दोन रोज यायचं नाही.
पातळ झाल्यास लई हे होतंय.
तर मंडळी, हे आहे ऊस. सकाळचे आता 6:30 वाजलीत. ऊस सगळा पडलाय, पण ऊस चांगला आहे. दाट बर्फ मोळ्या पडायला लागल्यात आणि हे लेबर आता आलीत पातीला. गार लय लागायला लागले आज.
तर मंडळी, आत्ता फडामध्ये बाया आल्यात. बाया एक तास झाला आधीच आल्या होत्या. आम्ही पुढे येऊन 30-30 मोळ्या तोडल्यात. ऊस तुम्हाला दाखवतो, लय पडलाय ऊस हो का, तोडायलाच नाही, सगळा घुटमाळून गेलाय ऊस हे. तर आत्ता 9:45 वाजलेत. गडी पाणी ते आणायला गेलेत. आता नेहऱ्या करायच्यात सकाळच्या. गाडी येऊन उभा आहे टोळीवर. जेवण वगैरे करून अजून तोडावं लागणार आहे थोडं थोडं, आणि पुन्हा गाडी भरायला लावावं लागणार आहे, कारण गाडीचा माल अजून झाला नाही. मालच होईना ह्या फडामध्ये. ऊस तर चांगला आहे, पण पडल्यामुळं तेवढा काही माल होईना.
तिघ जण होऊ द्या अनावरी, तिघ जण.
चला आता जेवण झालेत,
ए, तिथून नका नका ते चौडा ह्या कांढरा पण करायला बाबांच्या पायापासून म्हणते.
गाडी भरायला लावायची आता. इथं बागादारानं आम्हाला बोर्ड लावून दिलाय, आता वायर जोडून दिलं इथं ह्या खांब्याला. आता गाडी वगैरे भरायला लावायची. जेवण आताच झालंय सध्या. बाया पसारा ते आवरायला लागल्यात. तोडायचंय का भरायचंय, तोडायचंय का भरायचंय म्हणण्याच्या राईराईमध्ये गाडी भरायची कॅन्सल झाली. आता आता तोडायचंय 12 वाजेपर्यंत, आणि 12 वाजल्यानंतर आपल्याला गाडी भरायला लावायची आहे. तर मंडळी, आत्ता दुपारचे 2:15 वाजलेत. उन्हाचा कडाका पडलाय, भुका ते लागल्यात सगळेली. गडी पाणी आणाय गेलेत आणि आता जाऊन जेवण वगैरे करायचेत. 3-3:30 वाजता आपल्याला गाडी भरायला लावायची. जेवण ते करून लय ऊन लागायला लागले आताच, जसं काय उन्हाळा पडलाय असं झालंय. तर चला आता गाड्यांनी पाणी आणलंय. काही जणांच्या मोळ्या ते बांधायच्या राहिल्या होत्या. जेवण वगैरे करायचं आता दुपारचं, आणि मग लगेच गाडी भरायला लावायची आपल्याला. गाडी उभा आहे.
तर मंडळी, हे दिसायला फड आहे हे, आणि इथंच शेतकऱ्याची विहीर आहे नदीच्या काठेला. ह्या विहिरीचं पाणी आम्ही प्यायला घेऊन जातो दररोज. इथं आता लेबर आलेत पाणी न्यायला. आणि ही साईडला नदी आहे, मोठी नदी आहे. हिचं नाव काय आहे मला माहीत नाही तेवढं. नदीच्या कडीला ज्वारी भरपूर आहे पेरलेली, ह्या कडीची त्या कडीला
बघतो दाता खाऊन किती पाठीमागे थकलाय भांडू
कोणीच देत नसते.
आणि एक ना एक दिवस पायाच पडेल म्हणून कधी कधी ना कधी. ते म्हणते काय ऐकायला.
काय म्हणताय? 2 तासात गाडी किती दीड वायर हो, 2 वायर हो.
तर मंडळी, आता वाजले तर 6, गाडी भरणं झाली आता आमची. लेबर ते निघालेत सगळे टोळीवर, बाया गडी. माझ्या पाठीमागं गाडी पाहू शकता उभा आहे.
आपलं चार्जर आहे.
तर बाया ते निघालेत आता टोळीवर. 5 वाजून 55 मिनिट झालेत
एवढी चार्ज उडी.
आणि दिवस मावळा गेलाय आता. पाहू शकता गाडी फडामध्ये उभा आहे आता आमची. वरी निघालेले ऊस तारा बिरा अडकू नये म्हणून ते शापसूप करून गेलेत आता. आपण गाडी 3:30 वाजता लावली होती भरायला. ह्या 8 एकर फडामधली ही दुसरी ट्रिप आहे आणि एक वायर दिले त्या दिवशी भरून आपण, म्हणजे 2 ट्रिप एक वायर असं गेलेलं आहे ह्या फडामधून. आणि हे रस्ता आहे.
तर आत्ता गाडी निघाली आमची कारखान्याकडं, पाहू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.